नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तार कुंपण योजना आता सुरू झालेली आहे. तर यामध्ये कोणकोणते कागदपत्र इथे लागणार आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, फॉर्म कशा पद्धतीने ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे ते सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर आता तार कुंपण योजना सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला 80 ते 90% अनुदान या योजनेच्या अंतर्गत इथं मिळणार आहे. त्यानंतर आता जे की ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे, शेतकऱ्यांसाठी सरकारकडून सुरू करण्यात आलेली जे की तार कुंपण योजना, तर शेताचे उत्पादन वाढवणे, त्याचप्रमाणे शेतीचा जो काही खर्च आहे ते कमी करणे, पिकाचे संरक्षण होणे जे काही वन्य प्राण्यांपासून आहे, तर अशांबद्दल हा जो काही इथं GR, त्याचप्रमाणे इथं GR त्याची GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता तार कुंपण योजना सुरू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना पिकाचे नुकसान, जनावरांचे, त्याचप्रमाणे वन्य प्राणी चोरी किती होतं, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण जे की योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. तर आता यामध्ये जे काही फायदे होणार आहेत जे काही शेतकऱ्यांचे, जे की तार कुंपण योजनेमुळे पिकाचे संरक्षण होईल, वन्य प्राण्यांपासून बचवाल, त्यानंतर शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये जे काही खर्च आहे ते कमी येणार आहे, उत्पादन त्यांचं सुरक्षित राहील, उत्पादनामध्ये वाढ होईल. त्यानंतर इथं आता यामध्ये जे काही तुम्हाला 80 ते 90% अनुदान इथं तुम्हाला मिळणार आहे. जास्तीत जास्त जे काही प्रति हेक्टर 50,000 रुपये जे काही अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तर यामध्ये सर्वसामान्य शेतकरी असेल, अनुसूचित जातीचा असेल, अनुसूचित जमातीचा शेतकरी असेल, महिला शेतकरी असेल, त्याचप्रमाणे गट शेतकरी करणारे महिला असतील, त्यानंतर अशा जे की सर्व यामध्ये पात्र आहेत. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे सातबारा असणे आवश्यक आहे, आधार कार्ड, बँकेचं पासबुक ज्यामध्ये तुमचं अनुदान इथं जमा होईल, रहिवासी दाखला, पासपोर्ट फोटो, त्यानंतर जातीचा दाखला जे की तुमचा कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही कास्टमधून फॉर्म भरत असाल तर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागणार आहे. तर आता अर्ज प्रक्रिया, तर सर्वप्रथम तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही mahadbt या पोर्टलवरून तुम्ही तुमची फॉर्म इथून भरू शकता, किंवा तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यक म्हणजे जी की तुमच्या पंचायत समिती तिथं जाऊन तुम्ही तार कुंपण योजनेचा फॉर्म घ्यायचा आहे, तिथंच तो फॉर्म भरून द्यायचा आहे. ऑनलाईनमध्ये जाऊन तुम्हाला mahadbt पोर्टलवर लॉग इन टाका, योजना निवडा, पर्याय भरा, कागदपत्र अपलोड करा, समाविष्ट करा, अर्ज जे तुम्हाला करता येणार आहे.
त्यानंतर अर्जाची स्थिती तुम्ही सुद्धा तिथून चेक करू शकता. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी लगेच अर्ज करून घ्या. सर्व डिटेलमध्ये माहिती आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. सर्वप्रथम आता जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर महाडीबीटीच्या ऑफिशियल पेजवरती जायचं आहे तुम्हाला. त्यावरती गेल्यानंतर तुम्हाला एकदम खाली आलेलं असेल तार कुंपण म्हणून, तो पर्याय निवडायचा आहे. तुमची विचारलेली बेसिक माहिती, आता तुम्हाला फार्मर ID card असेल तरच तुम्हाला तो जो फॉर्म आहे तिथं भरता येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. तर आता तार कुंपण योजनेसाठी 80 ते 90% अनुदान तुम्ही मिळवून घ्या. तर अर्ज सुरू झालेले आहे, तर लगेच अर्ज करा. त्यानंतर ऑफलाईन अर्ज पंचायत समिती योजनेअंतर्गत तुम्ही ऑफलाईन अर्ज देखील सादर करू शकता. ऑफलाईनमध्ये तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तिथं सबमिट करावं लागेल. त्यामध्ये तुमचा सातबारा असेल, आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल. तर आता बँकेचं जेव्हा तुम्ही बँकेचं पासबुक देता तर त्या बँक पासबुकला DBT link असणे आवश्यक आहे, जेणेकरून यांचे जे काही पैसे आहेत ते DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये इथं ट्रान्सफर केले जाते. तर तुम्ही जे होता होस तर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही ते चेक करून घ्या. ते कशा पद्धतीने चेक करायचं आहे. त्यानंतर ताडपत्री अनुदान योजना सुद्धा सुरू झालेली आहे. ज्यांना कोणाला ताडपत्री अनुदान खरेदी करायची असेल तर अशांनी सुद्धा फॉर्म तुम्ही भरून ताडपत्री अनुदान योजनेसाठी पात्र ठरू शकता. तुम्हाला अर्ज करायचा आहे. काही जिल्ह्यांमध्ये मोफतच तुम्हाला ताडपत्री या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला ताडपत्री त्याचप्रमाणे तार कुंपण अशा विविध योजना राबवलेल्या आहेत, तर अशा योजनेचा जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.